चला तर मैत्रिणींनो, आज या ठिकाणी आपण ग्रीन चिली चिकन पाहणार आहोत. हे चिकन कसं करायचं हे पाहण्यासाठी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागणार आहोत. चला तर आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करून घेऊयात. आता मी अर्धा किलो व्यवस्थित असं लिंबाने स्वच्छ धुवून चिकन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकलेलं आहे आणि नंतर आपल्याला ते व्यवस्थित असं मॅरिनेशन करून नंतर आपल्याला गॅसवरती कुकर ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये तेल टाकून आपल्याला तेल गरम झालं की अद्रक लसूणची फोडणी आणि कोथिंबीरची फोडणी देऊन नंतर आपल्याला शिजवून चिकन आपल्याला त्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये कच्चा मसाला पण टाकायचा आहे आणि वरून वाफ येण्यासाठी प्लेट ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता की आपलं चिकन शिजून तयार आहे. चला तर आपण पुढची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी अगोदरच अद्रक, लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट तयार करून घेतली होती आणि मिरच्या पण मी चॉप करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये तेल टाकायचे आहे. तेल गरम झालं की आपल्याला त्याच्यावरती अद्रक, लसूण, खोबऱ्याची जी मी पेस्ट बनवून अगोदर ठेवली होती ती टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पुदिना स्मॅश करून टाकायचा आहे आणि तोही तेलामध्ये व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे सर्व तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हे सर्व परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जे आपण कट केलेल्या मिरच्या आहेत त्या पण या तेलामध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. खूप खमंग असा वास सुटलेला आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्कीच करून बघा, तुमच्या घरच्यांना पण खूप आवडेल. त्यानंतर मी याच्यामध्ये चिकन मसाला टाकलेला आहे, तोही आपल्याला व्यवस्थित असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता हा आपण व्यवस्थित तेलामध्ये परतून घेऊया. त्यानंतर आपल्याला काळं तिखट पण त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि आपल्याला व्यवस्थित असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. मिरच्याही ते थोडंसं तेल जास्त टाकायचं म्हणजे मिरच्या पण व्यवस्थित असं त्याच्यामध्ये तळल्या जातात. नंतर आपण जे हळद, मीठ लावून आणि कच्चा मसाला टाकून जे चिकन शिजवलं होतं ते आपल्याला या कढईमध्ये टाकायचं आहे आणि सर्व मसाल्यामध्ये व्यवस्थितरित्या आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व मसाला ह्या ग्रीन चिली चिकनला लागला जाईल आणि त्याचा खूप खमंग असा वास येईल. अशा पद्धतीनं आपल्याला तेलामध्ये व्यवस्थितरित्या परतून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ पण टाकायचं आहे. शिजवताना मीठ ऑलरेडी टाकलं होते, त्यामुळे वरतून हे अर्धा चमच्यापेक्षा पण खूप कमी मीठ आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं चिकन आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी एक गुळाचा क्यूब घेतलेला आहे आणि तो मी खलबत्त्यामध्ये चेचून घेणार आहे. आणि नंतर हा गुळाचा क्यूब आपल्याला ह्या ग्रीन चिली चिकनचे पीस आहेत त्या पीसमध्ये आपल्याला जो आपण बारीक करून घेतलेला गूळ आहे तो आपल्याला या कढईमध्ये टाकायचा आहे. ह्याच्यामुळे काय होतं तर थोडंसं चिकन आंबट आणि तिखट पण लागतं, त्याच्यामुळे चवीमध्ये अजून वाढ होते. तुम्ही बघू शकता की आपलं पीस खूप छान असं शिजलं गेलेलं आहे आणि व्यवस्थितरित्या आपण तेलात परतून घेऊया. आणि नंतर आपल्याला वाफ येण्यासाठी ह्याच्यावर एक छोटीशी प्लेट 1-2 मिनिटासाठी ठेवायची आहे. 2 मिनिटासाठी ही प्लेट ठेवूया. चला तर आपण आता हे पीस ग्रीन चिली चिकन कसं झालं हे बघूयात. खूप छान असं ग्रीन चिली चिकन आपलं बनवून तयार आहे. तुम्ही पण रेसिपी ट्राय करा, सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.